नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र भटकंती या चॅनलवरती मी अक्षय गरड पुन्हा एकदा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण ज्या ठिकाणी आलेलो आहोत ते क्षेत्र आहे नीरा नरसिंहपूर. नीरा आणि भीमा संगम हे महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे. श्री नरसिंहाचे चिरस्थायी वास्तव्य या ठिकाणी होते. नरसिंहाची मूर्ती आजही आपल्याला गाभाऱ्यामध्ये पाहायला मिळते. नीरा आणि भीमा संगमावरती असलेल्या गोलाकृती घाटाचे बांधकाम 1557 मध्ये केले गेले होते. या घाटामध्ये शिल्प सौंदर्य लक्षणीय आहे. हत्ती आपली सोंड वर करून येणाऱ्या भक्तांना अभिवादन करतात. यात समर्थ रामदास, समर्थ संत तुकाराम महाराज व इतर संतांनी काळजीपूर्वक वास्तव्य केले होते. श्री क्षेत्र नीरा नरसिंहपूर हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे कुलदैवत आहे. या क्षेत्राचे महत्त्व म्हणून 2001 मध्ये या क्षेत्रास राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले होते. राज्य शासन श्री क्षेत्र नीरा नरसिंहपूर पर्यटन स्थळ म्हणून विकसित करत आहेत. मित्रांनो, आतमध्ये कॅमेरा अलाउड नसल्यामुळं आम्ही मूर्तीचे व्हिडिओ आणि फोटोज घेऊ शकलो नाही, त्याबद्दल क्षमस्व. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला लाईक आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.